नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TitwalaNews मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिल ठाण्यामध्ये यशस्वी, आपत्कालीन तयारीची प्रभावी चाचणी. केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आयोजित करण्यात आलेले आपत्कालीन परिस्थितीसाठीच्या सज्जतेचं परीक्षण करणारे ऑपरेशन अभ्यास हे मॉक ड्रिल दिनांक 11 मे 2025 रोजी ठाण्यातील लोढा अमारा कोलशेत मैदानावर यशस्वीरित्या पार पडले. दुपारी 4:30 वाजता सायरन वाजवून या मॉक ड्रिलची सुरुवात झाली आणि त्यानंतर पूर्वनियोजित घटनाक्रमाप्रमाणे सर्व कार्यवाही अत्यंत प्रभावीपणे पार पडली. जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिंगारे, अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने आणि प्रांताधिकारी उर्मिला पाटील, नागरी संरक्षण दलाचे उपनियंत्रक विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तहसीलदार उमेश पाटील, नायब तहसीलदार दिनेश पैठणकर, उपमुख्य क्षेत्ररक्षक बिमल नथवाणी, कमलेश श्रीवास्तव, विभागीय क्षेत्ररक्षक रुपेश निंबाळकर, आयुब शिकलगार, जहीर खान, शकुंतला राय, बुद्धदास जाधव, अरुण सातपुते, प्रमोदिनी जाधव, श्री भुजबळ, मानसेवी निर्देशक डॉक्टर प्रकाश ठुमके यांच्या सक्रिय पुढाकारातून हे मॉक ड्रिल आयोजित करण्यात आले होते. मॉक ड्रिलच्या यशस्वी समारोपानंतर प्रांत अधिकारी उर्मिला पाटील आणि तहसीलदार उमेश पाटील यांनी सांगितलं की मॉक ड्रिल केवळ आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपली तयारी किती आहे तपासण्यासाठी आयोजित करण्यात आलं होतं. कोणतीही खरी आपत्ती ओढवलेली नाही याची नागरिकांनी नोंद घ्यावी. त्यांनी नागरिकांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केला. एकंदरीत ऑपरेशन अभ्यास हे मॉक ड्रिल ठाणे शहरात अत्यंत यशस्वीरित्या पार पडलं आणि यातून आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासनाची आणि नागरिकांची सज्जता प्रभावी असल्याचं दिसून आलं. या संपूर्ण मॉक ड्रिलमध्ये महसूल, आरोग्य, पोलीस, नागरी संरक्षण दल, होमगार्ड, ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन, TDRF चे जवान, अग्निशमन दल, लोढा हमारा गृह संकुलातील अग्निशमन यंत्रणेचे जवान, सुरक्षा रक्षक आणि तेथील नागरिक सर्वांनी सहभाग नोंदवला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.